चेहऱ्याची त्वचा सुंदर दिसण्यासाठी क्लिन्सिंग म्हणजे त्वचा स्वच्छ करणं, न्यूट्रिशन म्हणजे त्वचेला पोषण म्हणजे हायड्रेशन देणं, त्वचेमधले दोष, त्वचेला होणारा त्रास, त्वचेच्या सौंदर्याला बाधा करणारे टॅनिंग, काळे डाग दूर करण्यासाठी विशेष लेप लावणं, अशा तीन गोष्टींची आवश्यकता असते. यातलं क्लिन्सिंग म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्वचा स्वच्छ करण्यासाठी, त्वचा फ्रेश राखण्यासाठी काय करायचं आहे ते आपण लास्ट एपिसोडमध्ये बघितलं आहे. आज बघूया न्यूट्रिशन आणि बाकी स्किन केअरविषयी. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल आणि जर तुम्हाला आयुर्वेदानं आरोग्य आणि सौंदर्य उत्तम ठेवण्यासाठी काय करावं हे सांगितलं आहे, जाणून घ्यायची इच्छा आहे तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत येतील. सध्या आपण बोलतो आहोत उन्हाळ्यात घ्यायच्या स्किन केअरबद्दल आणि मी तुमच्याशी शेअर करते आहे काही स्पेशल beautytips ज्या आयुर्वेदामध्ये सांगितल्या आहेत. पोषणाची गरज खरं तर प्रत्येक ऋतूमध्ये प्रत्येक वयोगटातल्या त्वचेला असतेच. शीर्यते तत् शरीरम म्हणजे जे झिजत जातं ते शरीर. आपली त्वचासुद्धा रोज झिजत असते आणि आतून नव्याने भरूनसुद्धा येत असते. म्हणून जर त्वचेला आपण एक्स्ट्रा पोषण दिलं तर नवीन येणारी त्वचा अधिक आरोग्यसंपन्न, अधिक गुणवान आणि चमकदार अशी तयार होते. सध्या उन्हाळ्यात त्वचेला असणारी सगळ्यात महत्त्वाची गरज म्हणजे हायड्रेशन आणि मॉइश्चर म्हणजे पाणी आणि स्निग्धता. उन्हाळ्यात त्वचेला पोषण देण्यासाठी त्वचेमध्ये पाणी साठवून ठेवेल, त्वचेमधील कोरडेपणा दूर करेल अशा वनस्पतींचा वापर करणं जास्त आवश्यक असतं. त्वचेला जे आपण पोषण देणार आहोत त्यासाठी खरं तर फेस massage ही एक फायदेशीर प्रोसिजर असते, पण उन्हाळ्यात skincare किंवा ब्युटी केअर करताना फेस massage हा प्रकार गरज असेल तरच करायला हवा किंवा massage चे फायदे मिळतील पण त्वचा तेलकट होणार नाही, तसेच त्वचेमधल्या तेलग्रंथी स्टिम्युलेट होऊन एक्स्ट्रा सीबम डिस्चार्ज होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. उन्हाळ्यात यासाठी सगळ्यात चांगलं म्हणजे कोरफड जेल. कोरफड जेल ज्याचा वापर क्लिन्सिंग म्हणजे त्वचा स्वच्छ करण्यासाठी कसा करायचा ते लास्ट एपिसोडमध्ये आपण बघितलंच आहे. या कोरफडगराचा अलगद massage केल्यास डिहायड्रेशनचे दुष्परिणाम पण दूर होतात. कोरफड गर वापरताना कोरफडीच्या पानातला मधला घट्ट ट्रान्सपरंट गर आपल्याला घ्यायचा आहे, कोरफडचा चीक आपल्याला घ्यायचा नाही हे लक्षात घेऊया. चेहरा धुवायचा, कोरफड गर अलगद चेहऱ्यावर लावायचा, ओल्या सुती कपड्यानं किंवा ओल्या कॉटननं पुसून घ्यायचं. चेहऱ्याचा कानाकोपरा पुसला जाईल याची खबरदारी घ्यायची आणि त्यानंतर परत कोरफड गर अगदी सॉफ्ट होईल असा व्यवस्थित मिक्स करून massage साठी घ्यायचा. याचा चेहऱ्याला खालून वर आणि आतून बाहेर असा massage करायचा. या massage मध्ये आवश्यकतेनुसार 2 थेंब बदाम तेल वापरायला काही हरकत नाही.
चेहऱ्याच्या मसल्समध्ये तणाव जाणवतोय, त्वचा ओढल्याप्रमाणे जाणवते किंवा त्वचा अगदीच निर्जीव झाल्यासारखी वाटते, त्वचेचे थरावर थर साठल्यासारखे वाटतायत, तर अशा त्वचेसाठी तेलाचा massage आवश्यक ठरतो. ड्राय स्किन किंवा वयस्कर त्वचा, वातज प्रकृती असणारी त्वचा असताना थोडं जास्त तेल वापरायला हरकत नाही. सध्या उन्हाळ्यात मात्र अशा वेळी एक्स्ट्रा लावलेलं तेल जे त्वचेमध्ये मुरलं गेलेलं नाही आहे ते पूर्ण काढून टाकण्याची काळजी मात्र घ्यायला हवी. ड्राय त्वचेसाठी आणखीन एक skincare रुटीनचा मार्ग आहे, तो म्हणजे फेसपॅकमध्येच थोडंसं तेल ॲड करणं किंवा facepack दुधातून तयार करून लावणं. या अशा ड्राय निस्तेज त्वचेसाठी ज्येष्ठमध पावडर, गुलाब पाकळी चूर्ण आणि नागरमोथा चूर्ण यांचा वापर आपण करू शकतो. सीबम म्हणजे तेलकट स्राव जास्त येणारी राब बसलेली त्वचा, यावर लेप करताना कडुनिंब, त्रिफळा यांचं चूर्णाचा उपयोग चांगला होतो. कडुनिंब हा जखमा बरा करणारा, जखमेमध्ये इन्फेक्शन होऊ न देणारा अशा गुणांचा आहे. एक्स्ट्रा सीबम असताना ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, पुटकुळ्या, पिंपल्स यांची शक्यता असते. त्यामुळे तेलकट त्वचेसाठी किंवा उन्हाळ्यामध्ये तेलकट चिकट झालेल्या त्वचेसाठी कडुलिंब पावडर वापरणं जास्त उपयोगी ठरतं. लेप वापरताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची, लेप कसा लावायचा, किती वेळ ठेवायचा याची माहिती देणारा एक व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तो पण तुम्ही अवश्य बघा. तरीही थोडं रिव्हिजन करूया. लेप गुळगुळीत हवा, चरचरीत खरखरीत अजिबात नको. लेप पूर्ण खडखडीत सुकवायचा नाही, थोडा ओलसर असताना तो पूर्ण व्यवस्थित ओला करून अलगद धुवून टाकायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, कोणताही लेप चेहऱ्यासाठी लावत असताना सर्वप्रथम हाताच्या मनगटाजवळ लावावा, 5 मिनटं ठेवावा, चोळावा आणि धुवून टाकावा. त्यानंतर काहीही त्रास होत नाही आहे असं कन्फर्म झाल्यावरच चेहऱ्यावर लावावा. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, प्रत्येकाचा स्किन टाईप वेगळा असतो, सात्म्य असात्म्यता म्हणजे सेन्सिटिव्हिटी वेगवेगळी असते, यामुळंच अशी खबरदारी घेणं कधीही चांगलं. बऱ्याच वेळेला कळतच नाही की आपली स्किन कशी आहे, तेलकट आहे की ड्राय आहे की नॉर्मल आहे. अशा वेळेला सगळ्यात सेफेस्ट, सगळ्यात सुरक्षित मध्यम मार्ग, खरं तर उन्हाळ्यासाठीचाच हा मध्यम मार्ग, गुलाब पाण्यातून चंदन, वाळा, कडुलिंब यांचा लेप करणं. यातल्या वनस्पती उन्हाचा त्वचेवर झालेला दुष्परिणाम दूर करतात, त्वचेला थंडावा देतात. बेस म्हणून मुलतानी माती वापरायला येथे काहीही हरकत नाही. आता उन्हाळ्यात होणाऱ्या त्वचेच्या त्रासांविषयी बोलू. उन्हाळ्यात त्वचेला होणारा सगळ्यात त्रासदायक प्रकार म्हणजे त्वचा काळवंडणं, टॅन होणं, त्वचेची आग होणं. ही काही द्रव्य मी पुढे सांगते, त्यातल्या एका वेळी एकच द्रव्य आपल्याला घ्यायचं आहे, वापरून बघायचं आणि आपल्याला काय इफेक्टिव्ह दिसतंय, कशाचा जास्त स्किनवर चांगला प्रभाव दिसतोय ते बघायचं आणि मग तेच निवडायचं. एका वेळेला सगळ्या औषधी द्रव्यांची सरमिसळ कृपया करू नका. अशी सरमिसळ करणं, कॉम्बिनेशन करणं दरवेळी आवश्यक असतंच असं नाही.
सगळ्यात पहिलं म्हणजे गुलाब पाकळी. गुलाब पाण्याचा क्लिन्सिंगच्या दृष्टीनं वापर कसा करायचा ते आपण बघितलेलं आहेच. इथे आपण ताज्या गुलाब पाकळ्या वापरणार आहोत. ताजा देशी गुलाब घ्यायचा, त्याच्या ताज्या टवटवीत न सुकलेल्या खराब न झालेल्या पाकळ्या घेऊन त्या बारीक वाटायच्या आणि त्याचा चेहऱ्यावर लेप करायचा आहे. दुसरं औषधी द्रव्य म्हणजे ताज्या दुर्वा. दुर्वा या थंड गुणाच्या आहेत, तसेच त्या स्निग्ध गुणाच्या पण आहेत. म्हणजे त्वचेची होणारी जळजळ कमी करतात, तसंच त्वचेला आलेला कोरडेपणा पण त्या स्निग्ध गुणानं कमी करतात. त्वचेवर काळे डाग पडलेले असताना दुर्वांचा लेप लावला किंवा ताज्या दुर्वांचा रस लावला तर ते डाग हळूहळू कमी होतात आणि त्वचासुद्धा मऊ होते. तिसरा आपल्या ओळखीचा पण त्वचेसाठी आपण कधी फार वापरत नाही असा पदार्थ किंवा असं द्रव्य म्हणजे आवळा. व्हिटॅमिन सीनं भरपूर आवळासुद्धा आपल्या त्वचेची आग कमी करण्यासाठी, टॅनिंग कमी करण्यासाठी उपयोगी पडतो. आवळ्याचा ताजा गर जर त्वचेवर लावला तर त्वचेला एक छान प्रकारची चमकसुद्धा येते, एक छान ग्लो येतो. चौथा औषधी द्रव्य म्हणजे खोकल्यासाठी हमखास औषधी म्हणून वापरलं जाणारं ज्येष्ठमध. उन्हाळ्यामध्ये त्वचेला आलेला काळसरपणा किंवा त्वचेचं टॅनिंग दूर करण्यासाठी ज्येष्ठमध खूप चांगली उपयोगी औषधी आहे. ज्येष्ठमधाची पूड साध्या पाण्यात कालवून तिचा लेप केला तर टॅनिंगचेच नव्हे तर पलचे काळे डागसुद्धा कमी व्हायला मदत होते. ज्येष्ठमध ही गुणाने स्निग्ध असल्यामुळं त्वचेचा ड्रायनेस ती कमी करते. अंगातली उष्णता कमी करणारे धने त्वचेलासुद्धा उष्णतेपासून किंवा उष्णतेच्या विकारांपासून वाचवतात. धन्याची बारीक पूड पाण्यामध्ये कालवून त्वचेवर किंवा अंगावर त्याचा लेप केला तर त्वचेची होणारी आग कमी होते. अंगातली उष्णता कमी करण्यासाठी धने पाण्यात भिजवून त्या धन्याचं पाणी पिल्याने होणारे फायदे आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितले आहेतच. असेच धने पाण्यात भिजवून थोडेसे चुरडून त्याची छोटीशी पोटली किंवा छोटीशी पुरचुंडी डोळ्यावर जर आपण ठेवली तर डोळ्यांची आग होणं थांबतं, डोळे दुखायचं प्रमाण कमी होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं डोळ्याखाली आलेले डार्क सर्कल्ससुद्धा कमी होतात. चेहऱ्याच्या आरोग्यासाठी, सौंदर्य जोपासण्यासाठी या सगळ्या गोष्टी करताना मला परत एकदा सांगावं असं वाटतं, खरं सौंदर्य अंतःकरणातनं येतं. जर तुमचं मन फ्रेश असेल, शरीर निरोगी असेल तर तुमच्या उत्तम आरोग्याचं तेज तुमच्या चेहऱ्यावर दिसतंच आणि तुमचा चेहरा सुंदर दिसतो. येत्या उन्हाळ्यात त्वचा सुंदर हवी आहे, चेहरा सुंदर हवा आहे तर आधी आरोग्याची काळजी घेऊया. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.